नमस्कार मित्रांनो, आणि या व्हिडिओमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे वतीने विक्रमगड या ठिकाणी महामोर्चा काढलेला होता आणि कोणत्या विषयावरती मोर्चा काढलेला होता या व्हिडिओत आपण बघणार आहोत. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नागत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
गाड्यांचा हप्ते घेणाऱ्या पारख्यांचं करायचं काय?
चला तर आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
गाड्यांचा प- हप्ते घेणाऱ्या पारख्यांचं करायचं काय?
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे वतीने विक्रमगड या ठिकाणी महामोर्चा काढलेला होता आणि कोणत्याही विषयावरती मोर्चा काढलेला होता या थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्या ठिकाणी जो काय जी काय पब्लिक त्या ठिकाणी मोर्चामध्ये आलेली होती आणि त्या ठिकाणी घोषणा वगैरे झालेले होते ते थोडक्यासं या व्हिडिओत नांगा मिळेल आणि कोणत्या विषयावरती होता. आणि तुम्हाला तर माहितीच आता आपल्या आदिवासी समाजाचे बरेच अडचणी वेगवेगळ्या राहतात, पण कोणत्या कोणत्या विषयावरती त्या ठिकाणी मोर्चा वगैरे काढतात. तर या थोडक्याशी तुम्हाला मी दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
गाड्यांचा हप्ते घेणाऱ्या पारख्यांचं करायचं काय? गाड्यांचा प- हप्ते घेणाऱ्या पारख्यांचं करायचं काय? हप्तेखोर पोलीस निरीक्षक मुर्दाबाद! हप्तेखोर पोलीस निरीक्षक मुर्दाबाद! अरे पारखे साहेब चोर है, पारखे साहेब चोर है, नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.